बोली थी आप दिख नहीं रहे कर.
हाँ, नहीं नहीं बेटा, मैं चलना ही नहीं हो रहा मेरे से बिल्कुल.
हाँ क्या, ये ज़्यादा चलना भी नहीं हुआ तो फिर कहीं
वही तो बेटा, कहीं जाना है आना
घूमने का भी नहीं हो, दिल होता. ये पैर के वजह से सबके प्रॉब्लम वही है.
सबके प्रॉब्लम है बेटा.
हम्म.
हमसे जवान जवान का है तो हमारी तो उम्र हो गई.
हाँ, नहीं तो क्या, आप हुए होंगे अभी सत्तर के.
हाँ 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 बेटा, हाँ.
परेशानी, पैर की परेशानी सबको है अभी, कंबर परेशानी.
सबको है बेटा, कमर और पर, कमर का ऊपर.
हम्म. लेकिन कैसा सवेरे आओ ना तो थोड़ा अच्छा लगता है, थोड़ा घूमो घूमो, थोड़ा करो.
हाँ नहीं बेटा, घूमती थी तो थोड़ा अच्छा लग.
ये अभी कैसे पानी वानी भी बीच में आया ना.
हाँ, इसलिए अब ऐसे बैठने ही नहीं होता.
हाँ, नहीं होता होगा. आजीबाई बघा सत्तरच्या आहेत तरी येतात डेली. फक्त आता मधा मधामध्ये त्यांना काही पायाचा का कमरेचा प्रॉब्लेम झाला म्हणून येत नव्हत्या म्हणतात. स्वतःची काळजी स्वतः घेणे पण जरुरी आहे. व्यायाम सकाळचा जरुरी आहे. सकाळी मॉर्निंगला उठून थोडं तुम्ही चाला, एक्झरसाईज करा तर थोडं दिवसभर पण फ्री वाटते. आणि स्वतःची काळजी स्वतः घेणे आजकाल जरुरीच आहे. आजकाल बिमारी ना तर प्रत्येकाच्या घरात घर करून बसलेलं आहे. कोणाला कशाचा प्रॉब्लेम, कोणाला कशाचा प्रॉब्लेम. सकाळीच फिरणं खूप छान वाटते आणि जरुरी पण आहे आता शरीरासाठी. आम्ही सकाळी पाचला उठली आणि झाडू पोछा वगैरे करून इथे आलेली आहेत. गवतावर फिरायसाठी फिरत आहो. नंतर आल्या दोघी तिघी जणी येतात, आम्ही दोघी तिघी जणी येतो आणि मग थोडा व्यायाम करतो, योगा वगैरे करतो. मॅडमने जे शिकवलं आम्हाला ते आम्ही आठवण करू करू करतो. येत जाईल म्हणे दर्शना. चला आज मोदक बनवले आहे पुरणाचे, कारण आज अखेरचा दिवस आहे, पुरणाच्या मोदकचा मान असतो. चला आता आम्ही विसर्जनाला नेत आहो गणपती बाप्पाला. आज आमच्या इच्छा गणपती महाराजचे खूप डोळे चमकून राहिले बघा, असं वाटत आहे खूप असं काही आसू आल्यासारखे चमकून राहिले आहेत दोन्ही पण. बघा खूप चमकत आहेत. आरती वगैरे झाली आहेत. चला आता आम्ही जात आहोत विसर्जन करीत आहोत. स्वप्नीलचं पण ऑफिसचं काम झालं आहे.
ए गुड्डी, गुड्डी का गणपती शिरवायला चाललो आहे. रुईनं गणपती बाप्पाच्या उंदराला घेतला मूषक. घे ग लवकर लवकर. चला चला, आता आम्ही गणपती शिरवायला जात आहोत सगळेच्या सगळे. चला रू, चला. केलेला आहे, चाललेलो आहो.
अरे दादा समोर बसला असता तर होत होतं.
हो ना, बसणार आहे समोर. चल तिकडून पैदलच यावं लागेल ना, बस समोर.
समोर.
आता एकटाच तर आहे तू, एकट्यासाठी काय इथल्या इथं आता जवळच तर आहे.
दादा समोर होते होते ना एक जण. हा.
चला आता आम्ही गणपती, चला आता आमच्या गणपतीचं विसर्जन करायला आलेलो आहो. इथे टाकी बनवलेली आहे तिथे कॉर्पोरेशनवाल्यांनी. भरपूरसे गणपती आहेत इथे. आज विसर्जनसाठी आणलेला आहे. दहा दिवस आमच्या घरात आनंदी आनंद होता. आमच्या गणपती महाराजचं विसर्जन करत आहे. गणपती बाप्पा मोरया. गर्दी आहे इथे. कुठं आहे रुई? फुगा घेऊन मागत आहे वाटतं. लेकरं रडवायचे तर ना हे. जुनी वाटत आहे गणपतीची. छान बघा, दहा दिवस खूप छान वाटत होतं. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.